शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या आमच्या सात फूटच्या प्लॉटवरती आलेलो आहोत मित्रांनो. या सात फूटच्या प्लॉटला आज अठ्ठावन्न दिवस पूर्ण झालेत. पाठीमागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेठा कोंब कसा मोडायचा हे सांगितलेलं आहे. तर आता या प्लॉटला अठ्ठे अठ्ठावन्न दिवस पूर्ण झालेत. अठ्ठेचाळीस दिवसाचा प्लॉट असताना आपण जेठा मोडला आहे. दहा दिवस आता पूर्ण झालेत. तर आता आपण या प्लॉटला खतांचा डोस आणि दोन ते तीन इंचाची अशी माती लावायचं काम सुरू केलं मित्रांनो. तर या प्लॉटला आपण आता नांगरीने माती लावणार होतो, परंतु मजुरांचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण या प्लॉटला व्ही एस टी पॉवर टेलरच्या सहाय्याने माती लावायचं काम करणार आहे. व्ही एस टी पॉवर टेलरच्या सहाय्याने आपण दोन्ही बाजूने ट्रॅक्टर फिरवून हलकीशी दोन ते तीन इंचाची माती लावायचं काम करणार आहे. आपण खतांच्या डोसमध्ये हे गुण हे क्षेत्र साठ गुंठे क्षेत्र आहे मित्रांनो. साठ गुंठ्यासाठी आपण चौदा पस्तीस चौदा च्या तीन बॅगा, अमोनियम सल्फेट एक बॅग, एस ओ पी एकरी पंचवीस किलो वापर वापरतात, परंतु आपण या क्षेत्रासाठी या साठ गुंठ्यासाठी आपण साडे सदतीस किलो एस ओ पी वापरलंय आणि पॉलिसल्फेटच्या दोन बॅगा, असं या पद्धतीने आपण खत सरीमध्ये टाकणार आहोत. आणि ट्रॅक्टर या बाजूने आणि त्या बाजूने फिरवून ते दोन ते तीन बोटाची भर लागेल एवढीच माती लावणार आहे आपण. फुटव्यांची संख्या बघायला गेलं तर सात आठ नऊ ज्या हायेस्ट दहा ते बारा पण फुटवे झालेले आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने आपण या प्लॉटला हलकीशी माती लावून घेणार आहे आणि खत पण माती ॲड होईल मित्रांनो. अशा पद्धतीने या प्लॉटला फुटव्यांची आता संख्या तयार झालेली आहे. सात आठ सात आठ नऊ दहा अशी फुटव्यांची संख्या झालेली दिसून येते. तर आता आपण माती लावायचं काम सुरू केलंय. पुढे खताचा बेसळ डोस दिलाय. प्रत्येक सरीला परफेक्ट खत जावं म्हणून दादांनी खत हे मापून घ्यायला सांगितलेलं आहे. प्रत्येक सरीला आठ किलो खत दिलं जातंय. आता या सरीच्या काकरीमध्ये टाकून माती ॲड करायचं काम सुरू आहे. अशा पद्धतीनं खत हे सरीमध्ये टाकलेलं आहे. प्लॉटला माती लागली की मित्रांनो फुटव्यांना जाडी येईल चांगल्या प्रकारे आणि फुटव्यांची वाढ होईल. आपण बघूया आता कसं पॉवर टेलरने दोन तीन इंचाची माती लागली बघा. अशा पद्धतीने काम चांगलं झालेलं दिसून येते. आणि ट्रॅक्टर या साईडच्या भोंड्यावरून चालल्यामुळे रोपांना साईडची नवीन माती लागते मित्रांनो. हे काम अतिशय चांगलं होतंय. रान सगळं हल्ल्यामुळे आता प्लॉटला जोर लागेल मित्रांनो.
मित्रांनो, खत हे माती आड करण्यासाठी तुम्ही अ, बैलाचा देखील वापर करू शकता किंवा ट्रॅक्टरचा किंवा नांगरीच्या साहाय्याने. तुमच्या सोयीनुसार तुम्ही प्लॉटला पण माती लावू शकता आणि अ, खत पण माती आड करू शकता. आता आपण बघूया की ट्रॅक्टरच्या साहाय्याने कशी माती लागते पॉवर टिलरच्या. तर मित्रांनो, या पद्धतीनं खत तुम्ही द्या आणि अ, दोन्ही बाजूने माती लावून घ्या. अशा पद्धतीने करा तुम्ही काम. धन्यवाद.